मराठी पत्रकार दिनाचं औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ नाशिक यांच्या वतीनं सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गंजमाळच्या रोटरी हॉलमध्ये होणाऱ्या या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक उत्तम कांबळे, रोटरी क्लबचे अध्यक्ष ओमप्रकाश रावत, सेक्रेटरी शिल्पा पारख, सहसचिव हेमराज राजपूत, जनसंपर्क संचालक निलेश सोंजे, पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष संतोष साबळे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर लोकमतचे संपादक मिलिंद कुलकर्णी यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना मिलिंद कुलकर्णी यांनी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि वृत्तपत्रे यांच्यातील साम्य, आव्हाने यावर मनोगत व्यक्त केलं.
असेल त्याच्या पायावर लोटांगण घातलं पाहिजे की मी हा काळ, काम, वेळ याचं सगळं मी ॲक्सेप्ट केलेलं आहे, त्याच्या पुढे मी जातोय, तर त्याला खरंच आपण नमस्कार केला पाहिजे. ते खूप अवघड आहे. ते लक्षात घेऊन तेवढं भान जर आपण ठेवलं तर मला वाटतं, आमच्या क्षेत्रातही सांगतो मी, आमच्या सहकाऱ्यांना नेहमी सांगतो की आपण असं कधी म्हणू नका, समजून घ्या, मला हे माहिती आहे, असं नसतं, खूप नवीन नवीन गोष्टी होत असतात, त्या आपल्याला नवीन शिकायला, समजून घ्यायला. आणि आमची मक्तेदारी, मी धाडसाने विधान करतोय, कांबळे सर इथे आम्हाला पत्रकारांना आणखी मी जसं दोन शिंग म्हटले ना, त्यातला तो एक भाग की आम्हाला सगळं कळतं, आम्ही सांगू तीच पूर्व दिशा. आता तसं राहिलं नाहीये. हे जे आपला मोबाईल जो आपल्या हातात आलेला आहे त्या माध्यमातून प्रत्येक जण पत्रकार झालेला आहे, तो त्याच्या त्याच्या क्षेत्रातला आहे. आत्ता इथे उदाहरण दिले मी, तातेड साहेब इथे आहेत, अनेक इथे मंडळी आहेत की जे त्या त्या क्षेत्रातले, आमचे सामंत सर आहे, रोटरीचे सदस्य आहेत, असे अनेक जण आपापल्या क्षेत्रातले पत्रकार आहेत, त्यांना जाणकार आहेत. आता आम्ही त्याच्यातनं काय सोय आम्ही आम्हाला म्हणून आम्ही तातीर साहेबांचा लेख का की आम्हाला त्यातलं कळतं असं नाहीये, म्हणून आम्ही तातीर सरांना विचारतो. अर्थसंकल्प आता 10 दिवसावर आलेला आहे, आम्ही का सगळ्यांना एका टेबलवर बोलवतो की त्या अर्थसंकल्प समजून घेतो आम्ही आणि वाचकांना आणखी सोप्या भाषेत देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे त्या त्या क्षेत्रातल्या प्रत्येक जण, या मोबाईलमुळे प्रत्येक जण आता दुसऱ्या दिवशीची वाट बघत नाही, त्याच्यापर्यंत बातमी पोचलेली असते, त्याला बातमी कळली असते, त्याचं मत सुद्धा त्याच्यावर तयार झालेलं असतं आणि तो व्यक्त पण झालेला असतो. त्याला दुसऱ्या दिवशीची वाट पाहायची गरज नसते. त्यामुळे न्यूज आणि व्ह्यूज याच्यातली वर्तमानपत्रांची मक्तेदारी आता कमी झालेली आहे.
यानंतर उत्तम कांबळे यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. समाजाच्या सर्वंकष विकासासाठी अखंडितपणे कार्यरत असणाऱ्या सामाजिक संस्थांना पाठबळ देण्याचं सामर्थ्य लोकशाहीच्या चौथ्या स्तंभात आहे. या स्तंभाचे प्रतिनिधी म्हणून दिशा न्यूजचा सन्मान करण्यात आला. संपादक मनोहर गायकवाड यांनी हा पुरस्कार स्वीकारला. उत्तम कांबळे यांनी पत्रकारितेचे सामाजिक दायित्व यावर मतप्रदर्शन केले.
पत्रकारांचा सत्कार मला खूप आनंद वाटला, कारण पत्रकार कितीही शाणे असले तरी त्यांच्यात ऐक्य असत नाही, कारण ज्यांच्यात ऐक्य असत नाही ते शाणे असतात. शाण्या माणसात ऐक्य कधी होत नाही. एक शाणा माणूस दुसऱ्या शाण्या माणसाला चांगला पण म्हणत नाही आमच्याकडे. तर मिलिंद माझ्याविषयी चांगलं बोलला, मला आनंद पण वाटला आणि आश्चर्य पण वाटला आणि त्याच्यात काहीतरी बिघाड झाला अशी शंका पण यायला लागली. नाहीतर सार्वजनिकरित्या हा चांगला कसं काय म्हणतो? एक दुसऱ्याला चांगला म्हणत नाही आणि एक दुसऱ्याचा सत्कार करायला पण कधी जात नाही. जणू काय ह्या परंपरा झालेल्या आहेत, त्या मोडून काढण्याचं काम रोटरी क्लबने आज इथे केलेलं आहे. हे आहे पत्रकार पत्रकाराला चांगलं म्हणू शकतो, रोटरी चांगला पत्रकार निवडून काढू शकते आणि पत्रकाराच्या हस्ते पत्रकाराचा सत्कार होऊ शकतो. रोटरीच्या सदस्यांनी जायचं नाही ना, तुमची वेळ संपली तरी ऐकायचं आहे, कारण मी वेळ काढून आलोय. ते लिहिलेलं असतं का? मला खूप आनंद झाला मिलिंदचा सत्कार करताना. मी असंच बोलतोय असं नाही, खरोखर मला की महाभारतातल्या मुंगसाकडे, महाभारत माहिती आहे, रामायण माहिती आहे, हा आता सगळ्यांना एवढंच माहिती आहे. राम कुठे जन्माला आला? अयोध्येत.
याप्रसंगी धनंजय बोडके, सचिन जैन, गायत्री जेऊघाले, मुकुंद पिंगळे आदींचा सन्मान करण्यात आला. सोहळ्यास ॲडव्होकेट विद्युल्लता तातेड, दमयंती बर्डिया यांच्यासह रोटरी क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. Disha news bureau, Nashik.